हे एक डोळ्याला फक्त थोडंसं हे होतं.
मयूर, मयूर आलं. नाही, त्यांचे काका आले. नाही, त्यांचे काका आले. त्यांचे काका घेऊन येतो. ये ये ये.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वार्तांकनासाठी जात असलेल्या काही पत्रकारांना तिथल्या गावगुंडांनी बेदम मारहाण केली आहे. यापैकी एक जणाची प्रकृती गंभीर आहे. आपण चर्चा केली आहे त्यांच्याशी. काय नेमकी परिस्थिती, आपण काही आदेश देणार आहात?
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजनेन याला जे आहे आपण आता ॲडमिट करतो, त्याचं CT scan वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत प्रेसचे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युन्सिपाल्टीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही. पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वरपासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने ह्या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तजने प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी होते, पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते FIR वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, कारण ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे. मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले 302, 307 असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहेत त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहेत आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारताय. मी SPंना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असतानाच, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात, त्यांना माहिती नाही काही दादा लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक, म्हणून ही गोष्ट बाहेर पडते आहे. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. किंवा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहेत त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे आणि त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित, कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता कामा नये.
राज्यभरातले अनेक पर्यटक त्या ठिकाणी येतात, तर तीर्थक्षेत्र आहे, प्रचंड दादागिरी या ठिकाणी कायमस्वरूपी.
अहो हे तीर्थक्षेत्रामध्ये ही दादागिरी मारामारी काय कामाची आहे? आणि तुमच्याच त्या गावाचं महत्त्व वाढवायचं काम हे मीडिया करते ना, प्रसिद्धी देऊन, तर काय आपलं नाव जाणार आहे जगामध्ये? काय नाव जाईल त्या त्र्यंबकेश्वरचं आणि आपल्या सगळ्यांचं? आणि कुंभमेळ्यात असं होणार आहे का? काय उत्तर द्यायची सरकारी अधिकाऱ्यांनी, काय उत्तर द्यावेत मंत्र्यांनी, काय उत्तर द्यावेत?
आणि म्हणून पोलिसांनी ज्या कडक कारवाई करायला पाहिजे, हे सगळं पोलीस मनात आणलं तर पोलीस करू शकतात, मला खात्री आहे. उगीच माझं म्हणणं आहे की लकीर के फकीर बनू नका. हे कायदा हातात घेणारे लोक जिथे जिथे असतील किंवा इतरत्र सुद्धा असेल टोल नाक्यावर चौकशी करा ते कोण आहेत ते, त्यांचा पोलीस रेकॉर्ड तपासा आणि मगच त्यांना जे आहे तिथे उभं करण्याची परवानगी द्या.
यात जास्तीत जास्त गुन्हेगारी पद्धतीचे आणि नेहमी होतं त्या ठिकाणी. आत्ता नाही, याच्या आधीसुद्धा आपल्या पत्रकारांना नेहमी तिथे अडवणूक झालेली आहे. साधी पार्किंग नसताना ज्या ठिकाणी पार्किंग दिलेलं नाही परंतु त्या ठिकाणी सुद्धा ते पार्किंग करतात आणि वसुली करतात आणि कोणत्याही गोष्टी.
नाही, आता मी आता बोललो ना की आता ज्यांनी त्यांना ही अथॉरिटी दिली त्यांना जाब विचारावा लागेल आणि पोलिसांनी इन्स्पेक्टरनी त्यांना बोलवून घ्यावं. कुठल्या प्रकारची माणसं तुम्ही नेमली, काय तुम्हाला लोक भेटले नाहीत का चांगली माणसं? आणि अशा पद्धतीनं तुम्ही यात्रेकरूंबरोबर वागणार का? आता हे नाशिकचे सगळे पत्रकार, मीडिया, त्यांच्याबरोबर ही वागणूक, आता जगभरातून जेव्हा लोक येतील तेव्हा काय वागणूक देणार आहात तुम्ही? माझा या ज्यांनी त्यांना ती अथॉरिटी दिली ती काय त्र्यंबकेश्वर म्युनिसिपालिटी वगैरे काय आहे ती आणि पोलीस तिथले, त्यांना मला हा सवाल विचारायचा आहे की काय उत्तर द्यायचं आपण बाहेरच्या लोकांना, हे असं जर होत असेल तर.
साहेब, पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाशिकमध्ये शहरात नव्हे तर जिल्ह्याभरात आहे. आपण याकडे काही मुख्यमंत्र्यांकडे काही सांगणार आहे का नाशिक शहरात?
हे पण लेटेस्ट एका आता या विषयावर कॉन्सन्ट्रेट करूया, त्याला आणखीन तुम्ही जे आहे फाटेफोडाचं काम करू नका. जे काय बाकीचे आहे ते आम्ही सांगूच, परंतु आता हा विषय आहे ना तर याला पूर्ण न्याय देण्याच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करूया आता.
जास्तीत जास्त गुन्हे दाखल करतात.